नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
भारताचा पहिला हादरा, सेमीकंडक्टरवर मेड इन इंडियाचा शिक्का. केंद्रीय IT मंत्री अश्विनी वैष्णव यांनी मंगळवारी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतात तयार झालेली पहिली चिप भेट दिली. वैष्णव यांनी विक्रम 32 बिट प्रोसेसर आणि इतर मंजूर प्रकल्पातील श्रेष्ठ चिप पण सादर केल्या. सेमीकंडक्टर ही आजच्या तंत्रज्ञानासाठी अत्यंत आवश्यक आहे. आरोग्य, दळणवळण, संवाद, संरक्षण आणि अंतराळ विज्ञानात या चिपचा सर्वाधिक वापर होतो. इतकंच नाही तर ऑटो रिक्षातही सेमीकंडक्टर चिपला महत्त्व प्राप्त झालंय. चीन आणि अमेरिका यांच्या दरम्यान चिप इकोसिस्टीमवर कब्जा करण्याचा प्रयत्न सुरू आहे. डिजिटल आणि ऑटोमेशन जसं झपाट्यानं वाढतंय, तशी सेमीकंडक्टर आर्थिक सुरक्षा आणि स्वातंत्र्यासाठी आवश्यक ठरते. त्यामुळे जगातील अनेक देश या तंत्रज्ञानात आत्मनिर्भर होण्याची शक्यता आहे. भारत अत्यंत वेगानं या दिशेनं जात आहे. पंतप्रधान मोदी यांनी दिल्लीतील सेमिकॉन इंडिया 2025चं उद्घाटन केलं. 2021मध्ये 10 सेमीकंडक्टर प्रोजेक्ट्ससाठी सरकारनं अगोदरच परवानगी दिली आहे. त्यासाठी 18 अब्ज डॉलरची गुंतवणूक करण्यात आली आहे, अशी प्रतिक्रिया पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिली. काही वर्षांपूर्वी पंतप्रधानांच्या दृष्टीनं चिप तयार करण्यास सुरुवात केली. सरकारनं इंडिया सेमीकंडक्टर मिशन सुरू करण्यात आलंय. अवघ्या 3.5 वर्षात जगाचा भारतावरील विश्वास दिसून आला. आज देशात 5 सेमीकंडक्टर युनिटची निर्मिती अत्यंत वेगानं सुरू आहे. आता पंतप्रधान मोदी यांना पहिली मेड इन इंडिया चिप भेट देण्यात आल्याचं मंत्री अश्विनी वैष्णव यांनी माहिती दिली आहे.